नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सव्वीस मे पासून म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस मे पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, काही ठिकाणी अति मुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. राज्यात सगळीकडे म्हणजे चारही विभागामध्ये पाच म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि योगायोगानं तुम्हाला एक सांगू इच्छितो, सगळ्याच्या आनंदाची बातमी, केरळला मान्सून दाखल झालेला आहे आणि आणखीन दोन दिवसात आपल्या महाराष्ट्रात देखील दा- दाखल होईल. एक जून नंतर एक जून ते सात जून पर्यंत असं चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे. एक जूनच्या सातच्या दरम्यान पाऊस काय येणार नाही मोठा, काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यातल्या ज्यांचं शेत तयार आहे तर तुम्ही कापसाची लागवड करू शकता. तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. पेरायचा असेल तर पेरा, जमिनीतली ओल तपासा, तुम्ही तुमचं पेरू शकता. पण एक तारखेनंतर सात तारखेपर्यंत शेतकऱ्याला मेहनत करण्यासाठी म्हणजे पाऊस थोडा विश्रांती घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मान्सूनना दणदणीत अं, म्हणजे आगमन इतकं जोरात केलंय तर तुम्हाला सांगतो, आज देखील म्हणजे आज सव्वीस मेला देखील राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे, नाशिक देखील अतिवृष्टी होणार आहे. अं, त्याच्यानंतर म्हणजे या चार एकतीस मे पर्यंत मुंबई, पुणे, नाशिक दोन, त्याच्यानंतर बीड जिल्हा, त्याच्यानंतर कडा, आष्टी या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. सातारा, सांगली, सोलापूर देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे सांगायचं झालं तर जिल्ह्याच्या सगळ्याच भागामध्ये प्रत्येक नदीला, वड्याला पाणी येईल, आता गुडघ्या इतकं पाणी येईल असा राज्यात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आज सव्वीस मे पासून तर तीस मे पर्यंत दररोज भाग बदल बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. जोपर्यंत शेतकऱ्याची पेरणी होत नाही दररोजच एक अंदाज, दररोज एक म्हणजे प्रत्येक दिवशी अंदाज दिला जाईल. धन्यवाद.